आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 91. Ketu, Ketu, I am sorry ग. मला तुला असं दुखवायला नको होतं. आकांक्षा, प्राजू आणि केतू फ्रेश व्हायला गेलेच होते ढाब्यावर की प्राजू तिला इमोशनल होत बोलते. अगं हो, पण आधी झालंय तरी काय ते सांग. केतूही तिला काय झालं असा भाव आणत आकांक्षाला खुणावते. आकांक्षाही मलाही नाही माहीत असं खुणावते. अगं तू तू एवढं सगळं कसं एकटीने हँडल करत आहेस तेच मला कळत नाही. तू मला मैत्रीण चांगली मानतच नाही ना? प्राजूच्या आता डोळ्यातून परत अश्रुधारा व्हायला लागतात. प्राजू, अगं झालंय काय नक्की हे सांगशील का? की नुसते गंगा यमुना वाहणार आहे? आता आकांक्षाही तिला थोडं दटावतच बोलते. अगं आकांक्षा, तू तर इतकी जवळची आहेस तिच्या, पण बघ तिने आपल्यापासून लपवून ठेवलं. आता ती आकांक्षाच्या गळ्यात पडून रडत म्हणते. अगं हो, पण लपवलं काय आहे मी हे तर मला सांग. केतकीलाही तिचं नुसतं असं रडणं आता इरिटेट होत होतं. तुला माहीत आहे आकांक्षा, हिने आपल्यापासून काय लपवलं आहे ते? ती थोडं आपल्याला सावरून बोलते. अगं हिने हिचा आणि जिजूंचा ब्रेकअप झालाय हे आपल्यापासून लपवून ठेवलं आहे. हां, ते होय. हो, माहीत आहे मला. आकांक्षा पटकन बोलून जाते. पण केतू अगं काय हे ची ॲक्शन करत तिला एक फटका मारते. काय? तुला माहीत होतं? हां, बरोबर आहे. तू जिजूंची बहीण आहे आणि केतूची खूप क्लोज मैत्रीणसुद्धा. तुला तर माहीत असेलच ना? प्राजूला आधी तिचं बोलणं आश्चर्यकारक वाटतं, पण नंतर ती परत सावरत स्वतःलाच म्हणते. प्राजू, ते सर्व सोड. आत्ता मला सांग, हे ब्रेकअप म्हणजे माझ्या व अभिच्या ब्रेकअपबद्दल तुला कोणी सांगितलं? केतूला कळत नव्हतं की हिला कोण बोललं आणि तेच जाणून घेण्यासाठी तिने तिला हळू आवाजात विचारलं. ते मगाशीच जिजूंनी डिक्लेअर केलं की तुमचा परवाच ब्रेकअप झाला म्हणून. आणि बघ ना, मला आज तेही तू नाही तर जिजूंकडून कळालं. ती परत गळा काढत म्हणते. इथं ब्रेकअप झाला कुणाचा आणि कोण गळा काढते बघ. हे ध्यान पण ना. आकांक्षा वैतागत प्राजूच्या खांद्यावर एक हलकी चापट मारत म्हणते. आकांक्षा, काय चाललंय तुझं? अगं काळ वेळ तर पहा. पण तिला असं तिचं बोलणं केतूला आवडत नाही. तसं म्हणण्यापेक्षा आत्ता तिला काय करावं कळत नव्हतं. अभि एवढा मोठा स्फोट करेल असं तिला वाटलं नव्हतं, कारण या सगळ्याला त्याचा कडाडून विरोध होता. मग आता असं स्वतःच ढिंडोरा का पिटतोय याचं तिला जास्त नवल वाटत होतं. थांब जरा तू. आकांक्षा तिला हाताने शांत राहा असंही खुणावत बोलते. प्राजू, मला सांग, हे भैयाने कुणाकुणाला सांगितलं?
म्हणजे तुला एकटीला की? तिने तिच्या पाठीवर हलके हलके थोपटत विचारलं. मला एकटीला कशाला ते सांगतील? अगं मगाशीच आणि मी म्हटलं ना त्यांनी डायरेक्ट डिक्लेअर केलं म्हणून. ती रडता रडता बोलली. प्राजू थांब, पहिलं आधी ते रडणं थांबव. इरिटेड थांब, पहिलं आधी ते रडणं थांबव. इरिटेड होत आहे मी आता. आणि जर तू पुढच्या मिनिटात नाही ना बोलली तर मी तुझी आणि सुहासदादाची जोडीच लावून देणार नाही बघ. केतूने तिचा नाजूक मुद्दा उचलत तिला रागवत म्हटलं. पण अगं केतू, तो ऑलरेडी ऐश्वर्या दी. आकांक्षा ते ऐकून मध्येच पचकली. तसं केतूने मोठे डोळे केले तशी ती शांत बसली. हो, तू तू माझी आणि सुहास जुळवून देणार? प्राजू पटकन आपले डोळे पुसत म्हणते, बरं मी आता नाही रडत, पण तू असं करू नकोस हां. लवकरच माझी आणि सुहासची नव्याने ओळख करून दे. प्राजू खुश झाली होती आणि आकांक्षाने उफ ही मुलगी म्हणत प्राजूकडे बघत उसासा सोडला. हो ग, लवकरच नव्याने ओळख होईल, पण त्याआधी मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. असं काय झालं होतं म्हणून अभिने आमच्याबद्दल असं डिक्लेअर केलं? केतूने हळूच तिला विचारलं. हा गुड क्वेश्चन. आकांक्षा आता रिलॅक्स फील करत म्हणते, नाहीतर मगापासून त्या प्राजूचं रडणं ऐकून ती परेशान झाली होती. हां ते ना, म्हणत प्राजू सगळं काही झालेलं कथन करते. ओ, तर असं झाले. पण इतका मोठा निर्णय त्याने मला न विचारता कसा काय घेतला? काही झालं आहे का? तिचं ऐकून केतूला अनेक प्रश्न पडले होते. आता हे सर्व अभिच क्लिअर करेल. ती मनात बोलत होती की तिथून नेमकं अभि सुहास चालले होते. अभिने कुणी नाही आणि सुहासचंही लक्ष नाही पाहून हळूच फ्लँकीस केली, पण तिने ती घेऊन पायाखाली तुडवली अशी ॲक्शन केली आणि रागात पाहिलं. आकांक्षा, तू आणि प्राजू नाश्ता करून घ्या. माझं खूप डोकं दुखते. मी बसमध्ये जाते. माझ्यासाठी वाटल्यास येताना सँडविच घेऊन येशील, म्हणजे नंतर भूक लागली तर खाईन. तिने अभिकडे पाहतच थोडं मोठ्याने पण रागातच म्हटलं. हो हो, तू जा, आराम कर, मी आणते तुझ्यासाठी. आकांक्षाचंही लक्ष या दोघांकडे असल्याने तिनेही हसून तिला जायला सांगितलं. तसं ती परत एक खुन्नस अभिला देऊन निघून गेली. आता हिला काय झालंय? पण अभिला तिचं असं वागणं डोक्यावरून गेलं. बसमध्ये भैया जो प्रताप केलास ना तो तिला प्राजूकडून आत्ताच कळाला आहे, ज्यामुळे मॅडमचं डोकं दुखायला लागलं आहे. आकांक्षाने मुद्दाम डोकं दुखतेवर भर दिला.
कुणाचं डोकं दुखतंय? माझ्याकडे क्रोसिन आहे. तोच तिथे योगिता येत बोलते. अभि तिला पाहून पुढे निघून जातो. कुणाचं नाही. आकांक्षाही तिला उडवाउडवी उत्तर देऊन जायला निघणार तोच योगिता तिचा हात धरते. छुटकी, I mean आकांक्षा, मी काय केलंय ग जे तू इतका माझा रागराग करत आहेस? योगिता बारीक चेहरा करत म्हणते. हे बघा मिस न्यू ॲडमिशन, मला तुमच्याशी बोलण्यात मुळीच इंटरेस्ट नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला ओळखतच नाही तर रागराग करण्याचा प्रश्न येतोच कुठे? मला अजून नाश्ता करायचा आहे, सो लिव्ह माय हँड. ती आपल्या हाताला एक झटका देते, पण तिने घट्ट पकडून ठेवल्याने तो सुटत नव्हता. तीच मग एक जोरात झटका देते आणि रागात पाहत तिथून निघून जाते प्राजूबरोबर. तुझं डोकं दुखतंय म्हणे. योगिता मग बसमध्ये जाते. तिथे सीटला मागे डोकं टेकून हात डोक्यावर ठेवून ऑलरेडी केतू झोपली होती. तू? तिचा आवाज ऐकून ती पटकन हात काढते डोळ्यांवरचा आणि समोर हिला पाहून तिच्या कपाळाची नस फुगते. तू इथे आता काय करायला आली आहेस? ती वैतागत म्हणते. अरे यार, तुम्हा फ्रेशर्समध्ये भल्यांचा जमानाच नाही का राहिला? ती आकांक्षा. मी तिला काही केलं नाही. त्याच्या आत मला मला या योगिताला वॉर्न करते आणि आता तू. पण योगिताही तितकीच वैतागलेली वाटत होती. तुझं डोकं दुखतंय असं ऐकलं म्हणून माझ्याकडची क्रोसिन तुला द्यायला आले तर तू मला. पण तिला पुढे बोलू न देता केतू मध्येच हात दाखवून शांत राहा म्हणते. Thanks but no thanks. मला गरज नाही तुझ्या क्रोसिनची. पण तरीही केतू तिला दाद देत नव्हती. आणि मी किंवा आकांक्षा तुला नाही म्हणत की ये आणि आमच्याशी बोल म्हणून. उलट आमच्यापासून जितकी लांब राहशील तितकं तुझ्यासाठी चांगलंच आहे. Now you can go. माझ्यात ताकद नाही तुझ्याशी साधं बोलायलाही. तिने अक्षरशः नंतर हकलूनच लावलं. फाईन, जाते मी, म्हणत तीही पाय आपटत निघून जाते. तू? योगिता अजून गेलीच नव्हती खाली की परत बसमध्ये एक व्यक्ती आली आणि तिला पाहून तर केतू अजूनच भडकली. तू इथे काय? किती बोलतेस? तोच ती व्यक्ती तिच्या तोंडावर हात ठेवून इकडे तिकडे बघत तिला म्हणते. केतू मात्र त्या व्यक्तीकडे रागात पाहत ओरडत होती, पण आवाज बाहेर येणार नव्हता. ती व्यक्ती तिला तसंच घेऊन मागच्या सीटवर आणते. किती नखरे करायला लागली आहेस ग? कसला ॲटिट्यूड आणि चेहऱ्यावर. इतका पण राग चांगला नाही हं. ती व्यक्ती तिच्या डोळ्यात आरपार पाहत बोलत होती आणि त्या डोळ्यातले भाव पाहून नकळत का होईना केतूही हरवत चालली होती. बोल ना आता, आता का गप बसली? तोंडावर तसाच हात ठेवून ती व्यक्ती तिला हसून बोलायला लावत होती. आ, काय अपेक्षा करत होती.
आ, अगं आई ग! पण पुढच्या क्षणाला त्या व्यक्तीला आपला हात जोरात तिच्या तोंडावरचा काढावा लागतो आणि ती हात झटकायलाही लागते. तसं केतू गालात हसायला लागते. मॅडम चावल्या होत्या त्या व्यक्तीला, तेही जोरात करकचून अगदी, की तिच्या दाताचे त्या हातावर व्रण उमटले होते. जंगली चिवताई, ती व्यक्ती तिच्याकडे आता रागात पाहत म्हणते, पण तुझ्यापेक्षा कमीच माझ्या काऊदादा. आता ती त्या व्यक्तीला म्हणते त्याच्या गालावरून हात फिरवत. हो का, मग दाखवू माझा जंगली काऊ कसा असतो ते. ती व्यक्ती आता अगदी जवळ येऊन म्हणते, ज्यामुळे केतूला आपलं डोकं मागे सीटला टेकवावे लागते. दोघंही आता खूप जवळ असतात. तिचे ओठ त्या व्यक्तीचे ओठ यात बस हवा जाईल इतकंच अंतर होतं. तीही त्याच्या डोळ्यात पाहत मंत्रमुग्ध झाली होती या क्षणाला. आणि दुसऱ्या क्षणी ती व्यक्ती अजून खाली झुकते, ज्यामुळे फक्त दोघांची धडधडच ऐकायला येत होती त्या क्षणाला. तशी केतूही त्या मुमेंटला शरण जात आपले डोळे क्लोज करते. केतू, तोच आवाज येतो आणि दोघांना वास्तवाचं भान येतं. आता कुणाला आपला जीव प्यारा झालाय? ती व्यक्ती आपले डोळे उघडून केतूच्या डोळ्यात पाहत रागात म्हणते. केतू त्याला शांत राहायचा डोळ्यांनीच इशारा करते. अभि भैया. पण तेवढ्यात आणखी एक आवाज येतो. तसे इकडे ती व्यक्ती आपले डोळे फिरवून आवाज आला त्या दिशेने पाहायला लागते. काय आहे छुटकी, तुला थोडा वेळही दम निघत नाही का? त्या व्यक्तीने तिला फटकावले. अरे भैया, तिकडे तुला शोधत आहेत सर्व काळजीने आणि तू इथे काय करत आहेस? पण त्याचं बोलणं इग्नोर करत आकांक्षा त्याच्याजवळ येत म्हणते. हो, ती व्यक्ती म्हणजेच आपले लाडके हिरो अभिमन्यू देशमुखच होते. आणि आता ओरडत आलेली त्याची छुटकी आकांक्षा. हे तुम्हाला आधीच लक्षात आलं असावं, पण तरीही मी सांगितलेलं बरं नाही का? काही नाही, माती खातोय. तुला दिसत नाही का किस करत होतो तुझ्या वहिनीला ते? अभि तिला थोडं दटावत बोलला, पण ते ऐकून आकांक्षाने पटकन आपल्या कानावर हात ठेवले. अभि! पण केतू त्याच्या त्या बोलण्याने पटकन अभि उभी राहत कपडे नीट करत त्याच्यावर ओरडली. काय अभि, आता हिच्यापासून काय लपवायचे? तुझा भाई आणि ती भेटत असतील तेव्हा ही सुद्धा हेच करत असतील. यावर मात्र आता डोळा मारून तो हसून म्हणाला, भैया तू जा बरं खाली, आता सगळे वर येतील. पण ते ऐकून आता आकांक्षाला मेल्याहून मेल्यासारखं झालं. खूप लाज वाटली आणि तिने त्याला धक्का देत बाहेर काढत म्हटलं. केतूने तर डोक्यावर हात मारून घेतला. अगं पण तुझ्या मैत्रिणीचं डोकं दुखतंय ना, चांगलं औषध तर देतो. अभि तिला खाली उतरताना बोलत होता. लक्ष सगळं केतूकडे होतं आणि केतू आपली तोंडात बोट घालून एक मंद मंद अशी स्माईल देत होती.
ते मी बघते. तसंही तुझा आणि तिचा आता ब्रेकअप झालाय. पण आता त्याची दाद कसली लागू देतीये आकांक्षा. तिने त्याला फायनली खालीच पाठवलंच बसच्या. पण तिचं वाक्य ऐकून आता मात्र या दोघांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. तो तिच्या डोळ्यातील क्षणात झालेला बदल पाहून पटकन तिथून निघून गेला. तर त्याला असं जाताना पाहून तिचे मात्र क्षणातच डोळे भरून आले. आता तू काय खांबासारखी उभी आहे? तो गेलाय. कुणाला काही कळायच्या आत चल, सँडविच आणले मी, ते खा आणि गोळी खाऊन झोप वाटल्यास. गोव्याला पोहोचायला तसे अजून 4 तास आहेत. आकांक्षा आता केतूवर घसरली. आपल्या बॅगमधून पार्सल आणि मेडिसन तिच्या हातात देत म्हटली. हो, खाते. केतूने तसे आपले ओले डोळे पुसले आणि ते पार्सल घेऊन ती आपल्या सीटवर जाऊन बसली. यार, काय हे अभि, किती मोठा गोंधळ घातला आहेस. तिच्या डोळ्यात पाहिलंस? नुसतं ब्रेकअपचं नाव ऐकलं तरी कसं भरून आलं होतं. अभि आपल्या बसमध्ये जाऊन बसला होता आणि स्वतःशीच बोलत होता. त्याला आधीच आपण केलेल्या ब्रेकअप डिक्लेअरचा त्रास होत होता आणि त्यात आता आणखीन भर पडली होती केतूच्या डोळ्यातील पाणी पाहून. करायला जातो एक आणि होते भलतेच. अभि, तू पण ना, तिला खरं ते सांगायला गेला होतास तू. त्याने हा का निर्णय घेतला ते सांगायला गेला होतास. पण हे तर आता भलतंच होऊन बसलं. तो आपल्या केसांमधून हात फिरवून म्हणाला. कसं समजावू तिला? मनात नुसती चलबिचल सुरू होती तिच्या. अभि सर, तोच कानावर आवाज आला तसा तो आपल्या तंद्रीतून बाहेर पडला. काय आहे आता तुझं? समोर सर्वेशला पाहून मात्र तो आता चांगलाच वैतागला. सॉरी सर, तुम्हाला असं डिस्टर्ब करत आहे. पण तुमची हरकत नसेल तर प्लीज तुम्ही त्या बसमध्ये जाल का? नाही, त्याचं काय आहे ना, माझं काम आहे जरा सुहासकडे. तर त्याने भीतभीतच विचारलं. अरे मग त्या योगिताला पाठव ना, त्याने चिडून म्हटलं. पण पुढच्या क्षणाला मनातून आनंद झाला, कारण त्याला सध्या तेच हवं होतं की त्या बसमध्ये जाणं. पण कसं ते कळत नव्हतं आणि नेमकं असं विचारून सर्वेशनं त्याचं काम हलकं केलं होतं. पण आता आता काय उपयोग? तो तर त्या योगिताला पाठव म्हटला होता. त्यामुळे परत निराशा मनात आली. हो सर, पाठवलं असतं, पण तुम्ही विसरताय काहीतरी. त्याने परत भीतभीतच म्हटलं. काय? काय विसरतोय मी? त्याने आता आश्चर्य हो विचारलं. परत एकदा मन तिथे जाता येईल या कल्पनेनं हिंदोळ्यावर बसून झुले जे घ्यायला लागलं होतं. सर अहो, प्रत्येक बसमध्ये एक मुलगा कोऑर्डिनेटर आणि एक मुलगी कोऑर्डिनेटर हवी आहे. योगिता यांना जर पाठवलं तर तिथे, त्याने स्पष्ट केलं, पण यावेळी बोलताना थोडा कॉन्फिडन्स दिसत होता. हा त्याचा आणि सुहासचा प्लॅन होता, अभिच्याही नकळत ठरवलेला. ठीक आहे, आता तू करत आहेस रिक्वेस्ट तर जातो. आतून खूप आनंद, पण चेहऱ्यावर सध्या निर्विकार भाव. असा हा अभि आपली सॅक घेऊन लगेच त्या बसमध्ये निघाला.
अभि, भैया. आणि त्याला बसमध्ये परत पाहून या दोघींनी त्याच्या नावाची जपमाळ जपली. पण त्याला काही फरक पडला नाही. तो ऐटीत त्या दोघींच्या शेजारी असलेल्या सीटवर जाऊन बसला. तसं केतूने आकांक्षाला डिवचले की बघ काय प्रकार आहे म्हणून. बघते मी, असं खुणावत आकांक्षाही अभिपाशी गेली. भैया, अरे तू या बसमध्ये कशाला आला आहेस? तुमचं ब्रेक. आकांक्षा बोलणार तसं अभिने केतूकडे पाहत परत आकांक्षाकडे रागाने पाहिलं. पुढे ती काही बोलणार तोच एक एक करत सगळेच विद्यार्थी आत आले बसमध्ये. त्यामुळे नाईलाजास्तव आकांक्षाला जाऊन बसावे लागले आपल्या सीटवर. हा अभि कुठे दिसत नाही? सुहास, बघ जरा खाली. ऐश्वर्या बसमध्ये येताच एक नजर संपूर्ण बसवर टाकत म्हणाली. तो त्याच्या जागी बरोबर जाऊन बसला असेल, तू नको काळजी करू, सुहास तिला हसून म्हणाला. अरे पण तो बसमध्येच नाही, बघ जरा डोळे उघडून. तिने मात्र आता सुहासला थोडं रागात म्हटलं. अरे हो, असेल तो खाली उभा असेल, तू बस बरं आधी, तो येईल बस सुरू झाली की. पण सुहासने तिलाच बसायला सांगितले आपल्या सीटवर आणि स्वतःही तिच्या शेजारीच बसला. पण मनात मात्र खुश होता की अभि त्या बसमध्ये बसला आहे याची खात्री झाल्याने. अभिने म्हटलेलं ब्रेकअप आता केतकीच्या जिवारी लागलं आहे. अभि केतूला समजावू शकेल का की याने एवढा मोठा निर्णय का घेतला, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.